ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलं होतं कुणालाही त्या हयगय करायची नाही. जे दोषी असतील, जे कुणी त्याच्याशी संबंधित असतील, कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची. आणि त्या दिवसापासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. एक आहे की महिना होऊन गेला, त्यांचं कुटुंब देखील, त्यांची पत्नी असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांचा भाऊ असेल, ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढं काही होतंय का नाही, होतंय की नाही, होतंय की नाही. वास्तविक यंत्रणा, <clears throat> police यंत्रणा पोलिसांचं काम करते, CID मार्फत करते, SIT मार्फत करते, अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत. न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले. आम्ही सगळ्यांनी तिथं अशी भूमिका घेतली, जे कोणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही, कारण ही निगृण हत्या ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपवून घेणार नाही. आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे. हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं. ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे. खरोखरीच ही घटना अतिशय निगृण आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे. ह्यामध्ये कुणी सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, कोणी त्रयस्थ असो, ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो, त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.
बीड जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. परळी बंद वाल्मिक कराडांसाठी होती. आज तर परळीमध्ये सर्वजण म्हणजे रॉकेल ओतून अंगावर घेण्यापर्यंत प्रकार घडलेले आहेत. पालकमंत्रीपदासंदर्भात
तिथं अतिशय चांगले SP पाठवलेले आहेत. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण चौकशी करा की यावेळेसचा पाठवलेला SP कडक आहेत की नाही. त्यांना पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊ न देता तुम्ही कायदा सुव्यवस्था ही नीटपणे राखायची अशा पूर्ण सूचना त्यांना दिलेल्या आहेत, पूर्ण अधिकार दिलेला आहे.
म्हणजे पालक
धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार का? कारण
जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आणि मुख्यमंत्री त्या पद्धतीनं दोषींवर कारवाई करतायत.
हिंदी में जानना चाहिए,
दादा, हार्वेस्टर अनुदानाच्या संदर्भात तुम्हाला शेतकरी भेटलेले होते. हार्वेस्टर अनुदानामध्ये घोटाळा झाल्याच्या संदर्भात तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे वाल्मिक कराडांनी पैसे घेतले शेतकऱ्यांकडून.
नाही, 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 त्या संदर्भात हे आरोप केले गेलेले आहेत, त्याची चौकशी करण्यात यावी. जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करू. मी आता म्हणलं की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले घेतले घेतले,
पण तसेच पोलीस स्टेशनमध्ये गेले.
हो, मग तेच म्हणतो ना, मी पण शेतकरी आहे बाबा, मी शेतकरी म्हणूनच म्हणतोय की तू माझ्याकडनं लाख रुपये घेतले. मी त्याच्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो, मी काय करतो, तुम्हाला वेळ देतो त्यावेळेस तुम्ही तिसऱ्यातच शिरता. मी इतकं स्पष्ट सांगतो, सगळ्या महाराष्ट्राला माझी मतं माहिती आहेत. मी कधी माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाहीये. महाराष्ट्र चांगला राहिला पाहिजे, कायदा सुव्यवस्था उत्तम राहिली पाहिजे, प्रत्येकाने आपापली जबाबदारी नीटपणे पार पाडली पाहिजे. आपल्या आजूबाजूला कोण आहेत, कसे वागतात, कसे बोलतायत, लोकांशी कसे संबंध ठेवतात, त्याचं पण भान आमच्यासहित सगळ्यांनी त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. आणि चुकीची माणसं असतील तर त्यांना बाजूला केलं पाहिजे. या संदर्भामध्ये आता ज्या काही इन्क्वायऱ्या चालल्यात किंवा आपण जे म्हणताय, कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जर कुणाला काही लाच द्यावी लागली असेल आणि त्याचे पुरावे असतील तर ते आम्हाला द्या, आम्ही त्याची चौकशी करू आणि दोषींना त्या ठिकाणी शासन करू. त्याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
पवनचक्की खंडणी प्रकरणातील आरोपी आणि सरपंच खून प्रकरणातील संशयित वाल्मीक कराडवर आता मकोका कायद्याअंतर्गत ही कारवाई केली जाणार आहे. खंडणीच्या प्रकरणात कोर्टाने आज वाल्मीक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर एसआयटीने हत्या प्रकरणात त्याचा ताबा घेतला आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरकारची भूमिका स्पष्ट करत आम्ही कोणालाही सोडणार नसल्याचं सांगितलं आहे. आरोपी सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, त्रयस्थ असो किंवा त्याचा राजकारणाशी संबंध असेल तरी त्याला थारा दिला जाणार नाही, अशी भूमिका अजित पवारांनी मांडली आहे. वाल्मीक कराडवरील कारवाईवर बोलताना अजित पवार म्हणाले की संतोष हत्या प्रकरणात कोणीही दोषी असलं तरी हयगय न करता त्याच्यावर कारवाई करायची आहे. हे पहिल्या दिवसापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी ठरवलेलं होतं. त्या दिवसापासून या गोष्टीला सुरुवात झाली आहे. महिना होऊन गेल्याने देशमुख यांच्या कुटुंबातील लोकही चिंतेत होते की या प्रकरणात काय कारवाई होणार आहे की नाही. मात्र पोलीस यंत्रणा त्यांचे काम करत आहे. सीआयडी आणि एसआयटी मार्फत चौकशी सुरू आहे. निवृत्त न्यायाधीशामार्फतही या प्रकरणात चौकशी होणार आहे. कोणीही दोषी असला तरी त्याला सोडायचं नाही, ही आमची भूमिका आहे. ही निर्घृण हत्या आहे आणि फुले शाहू आंबेडकर यांच्या महाराष्ट्रात अशी घटना कोणी खपवून घेणार नाही. चौकशीत ज्याचे धागेदोरे सापडतील त्या प्रत्येकावर कारवाई होईल, असा शब्द अजित पवार यांनी दिला आहे. न्यायालयीन कोठडीत गेलेल्या वाल्मीक कराडला ताब्यात घेण्याची प्रक्रिया एसआयटीकडून तात्काळ सुरू करण्यात आली आहे. तसंच उद्या त्याला पुन्हा कोर्टात हजर केलं जाणार असून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या गुन्ह्याची सखोल चौकशी करण्यासाठी कराडला पोलीस कोठडी मिळावी अशी विनंती एसआयटीकडून कोर्टाकडे केली जाणार आहे. त्यामुळे आता खंडणी प्रकरण न्यायालयीन कोठडी मिळालेल्या वाल्मिकला उद्या मोक्का कोर्टाकडून पोलीस कोठडी सुनावली जाण्याची शक्यता आहे.